नमस्कार मंडळी, बघा सगळ्या सगळ्यांना पाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आई शुभेच्छा दी.
सगळ्यांना पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
हा <laughs> बरोबर.
म्हणा येत नाही पण म्हणती या.
आता आम्ही गुढी उभा करणार आहे. बघा आता नानाने सुरुवात केली गुढी उभा करायला. आता काय काय करायचंय? आईनं कसं घातलं हिरवं लुगडं, जकाचं देतंय काय?
आता हा घेतलंय तुम्ही लेकांनी आपलं नेसायचं.
<laughs>
हो म्हणते ती की आज पाडव्याच्या नवी साड्या घालायच्या.
हा, पाडव्याचे नवे कपडे घालावे लागते ती.
हम्म आणि नेसली. आता डाळ शिजाय टाकली, भात शिजाय टाकायचंय.
हा, तयारी करूया स्वयंपाकाची आता.
स्वयंपाकाला सुरुवात. पाटली
<laughs> होतंय की पाटलीनीचा. तुम्हाला माझ्याकडून सुद्धा पाडव्याच्या खूप खूप अशा शुभेच्छा. आपण आता गुढी उभा करू. आमच्या गावाकडली गुढी म्हणलं की सकाळ सकाळ दिवस उगवायलाच उभा करते ती. आज झाला उशीर तरी, कारण उरकूस तर करू तर सगळ्या देवाधर्माचं पूजा अर्चा उशीर होतोच. <clears throat> हे येळ आहे मोठा, बघा किती उंच आहे. आता ह्याला अगोदर धुवून घ्यायचं आपल्याला. गुढीपाढवा आहे, गुढीपाढवा. हो, फॅमिलीला काही शुभेच्छा वगैरे द्या की आपल्या.
म्हणा की
लाजत आहे काय का?
हा
नाही लाजत आहे. नाना लागले तर धुवून घ्यायला. आता येळूला आधी धुवून घ्यायचं असं, जेवढं आहे तेवढं पूर्ण काठी धुवून घ्यावी लागते. इकडं आईचं चालू आहे हार ही घ्यायला.
अशाच मध्येच कस काय पडलेलं आहे ते.
फुटल्या असतील ह्या चिपळ्या हादरून. गुढीला साडी बांधून घ्यायची आधी अशी
हो
बांधायला दोरी दे रे दादा.
दादा दोरी द्या नाना. का कोणी गेले
गुढीला बांधले लिंबाचं तुरा, पुन्हा हार बांधलाय, जेणेकरून ती तुरा कशासाठी असतो लिंबाचा, आपल्या आयुष्यातला कडू जाऊन गोडवा यावा म्हणून ती गुढीला हार लावलेला असतो गोड लिंबाचा तुरा तवर आलेला.
ते का
ते बांधून त्याच्यावर पुन्हा तांब्या लावायचा आपल्याला, तांब्याचा तांब्या. आता हे तांब्या लावून घेतलाय वर. हा हो काय ना ना अशी गुढी हो का बांधलेली आहे.
कसं ना आता
आता आपण उभी करून घेऊया वरती.
नाही.
गुढी उभा करताना काय म्हणते ती दादा?
काय म्हणते काय म्हणते?
<laughs> हर हर महादेव.
अरे अरे महादेव म्हणा.
बघा गुढी उभा करायला चालू आहे इकडं.
मला तर हरच कळले कळलं.
होय
हर हर महादेव म्हणायचं
इथं इथं करायचं ना ना
हा तिथंच उभा येते पुन्हा.
म्हणलं हर महादेव.
होते.
उभा केला की तिथंच येते बरोबर.
अयो
हर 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 महादेव.
हळूच
हर हर महादेव.
दादा पाणी केलं
आ
दादा हात लाव गुढीला बाळा.
हात लागते खूप असा.
ही अशा पद्धतीनं गुढी आपली गावाकडली उभा राहिलेली आहे. उंच आहे बघा एकदम.
हा, दुरी पण काढली नाही ना.
तीन जागेला बांधावं लागेल बाबा इथं, तीन चार जागेला बारक्या दोऱ्या नाही.
हाय
हा हाय की वर सोडलंय, संपलंय वर तर. हा आप आले ते पाणी भरायला वर चालू केलंय आताच.
थोडं बघ.
यश बाळा बघितले कशी गुडोबा करतात ती.
ओ
हा
आपण बघितलं बघूया. फुलं टाकायची ती का
हम्म फुलं टाकायची देवाला ठेवायचं.
मग तिकडं का नाही केलं तसं?
त्यांच्या ध्यानात आलं नाही.
मी बी काढतो.
आई का पूजा करा गुढीची.
होय, हे बसमध्ये आणायचं का नाही खांदा?
बस मग. कुठं आहे
हे बीत हे बीत लावायला
कुठं आहे इबीत कसला?
हे लावलाय कपाळाला.
हा ते आमच्या इकडं त्याला बस म्हणून
हम्म.
तुमच्या वेगळं म्हणतो ते.
आई नाना मिळून गुढीची पूजा करायला चालू आहे इकडे बघा.
ही दिला
यश काय मदत करतो का नाही?
दादा ही के.
हे काय इसनं केलंय की.
यशनं काय गुळ साखर केलंय?
हम्म ठेवा ठेवा देवाला नारळ फोडा.
हम्म केलं होतं बा.
मी नारळ फोडलं तर
हम्म ही आज असतं अजून गुढीपाडव्याला अगरबत्ती
दादा उदबत्ती लाव र.
दादा.
त्याला नाही पटत काय कपाळाला लावलेलं कसलंच.
द्या इकडे माझ्याकडे, मी लावतो अगरबत्ती.
हम्म हम्म
अगरबत्ती का
ववाळायची आणि लावायची. ववाळा
अशी अशी
हम्म ओवाळा अशी.
देवाला.
अशी
हा
हा खवा देत साईडला.
आणि कुठं
तिथं तिथं का काय फोडतोय दादा, दादाला फोडायला लावा इथं असा तिथं.
द्या
दादाला उचलतोय का नारळ?
हा
कुठं
हा ओवाळायचा आणि फोडायचा. हा
कुठं फोडू?
ओके.
आई आता हे मी फोडतो बारकुस माझा.
हम्म. तिथं देवाला फोडायचं एक.
कुठल्या महादेव
हा हा माझे
देवाला.
मी फोडतो, मी फोडतो हे मी फोडतो तिथं. काय
तिथं इथं उभा राहते.
यश आपल्या फॅमिलीला म्हणावं कशी वाटली आमची गुढी उभा राहिलेली.
आ
हा
फॅमिली कशी वाटली आमची गुढी उभं राहिलेली?
नक्की सांगा कमेंट करून.
नक्की कमेंट करून सांगा. कमेंट करा, शेअर करा, लाईक करा.
हम्म. असं म्हणा येतंय त्याला, म्हणा येतंय हो, मला म्हणायची.
बाय.